नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 350 वाहनांमधून 5500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 3151 रुपये आणि सरासरी 2950 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2700 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2100 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 1400 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज 48 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 3200 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांद्याला 3400 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 3500 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.